Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन टिक्का मसाला. कोणीही बनवू शकेल इतकं सोपं आणि अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याच चवीचं चिकन टिक्का मसाला कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला उत्तम स्वयंपाक शिकायचा आहे तर Pratiksha's cooking point ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया. मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. हे चिकन आपण तीस मिनिटांसाठी मॅरिनेट करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, दोन चमचे गरम मसाला टाकायचा आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा छान हे आपण मिक्स करून घेणार आहोत. हातानेच मिक्स करणार आहोत आपण. तीस मिनिटांसाठी आपण हे साईडला ठेवूया मॅरिनेट करण्यासाठी. एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपण परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकायची आहे आणि पुन्हा छान आपण हे परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे, दोन चमचे गरम मसाला टाकायचा आहे. मी एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरला आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त मिक्स करून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. मी दोन छोटे कप पाणी टाकलं आहे. नंतर चिकन शिजवताना आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त आपली ग्रेव्ही झाली आहे. हे आता आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे आणि आपण क्रीमी टेक्स्चर येत येईपर्यंत छान वाटून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. मस्त चिकन टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये. फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हे चिकन आपण पंधरा मिनिटं परतून घेणार आहोत तेलामध्येच. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर. जोपर्यंत चिकनला मसाल्याची कोटिंग येत नाही तोपर्यंत छान आपण हे परतून घेणार आहोत. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे चिकनला आणि छान रंगसुद्धा आला आहे. सत्तर टक्के चिकन आपण तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. जबरदस्त दिसते आहे चिकन. दहा मिनिट झाले आहेत. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरच आपण हे परतून घेणार आहोत. जबरदस्त रंग आला आहे चिकनला. तुम्ही पहिल्यांदाच जर माझी व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छान आपण हे परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चिकन मस्त झालं आहे. पंधरा मिनिट झाले आहेत आणि छान चिकनला मस्त मसाल्याची कोटिंग आली आहे. छान आपण हे पुन्हा परतून घेणार आहोत.
आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेली ग्रेव्ही टाकायची आहे. छान आपण ही परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा कसा जबरदस्त रंग आला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, कारण आपलं चिकन सत्तर टक्के शिजलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान हे आपण मिक्स करून घेणार आहोत. हे चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, नान, रोटी, चपातीसोबत खा, खूप भारी लागते. पाच मिनिट छान आपण हे परतून घेणार आहोत. पुन्हा पाच मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण काढायचं आहे. जबरदस्त झाला आहे चिकन. गरमागरम चिकन टिक्का मसाला खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.